श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय पासष्टावा सिद्धिपराजय। श्री गणेशाय नमः। नमो तुझ बुद्धिपती देवी बुद्धीची देवी संपती देखून असुर कापती शेखी लपती तद्भय। ओम नमो बुद्धिरमणा भयदामना सुरदमना घेऊनी स्वभक्त सुमना खळदमना करिसी तू व्यासाची उद्योजासन मने कथा एकी सावधान श्रवणानिने भव कानन होय दहन क्षण मात्रे शारदा केतु मंदिरे पुत्र चिंता करून अंतरी काळक्रमे ते संग्रही गेला असे त्वरी वाराणसी काय होईल वर्तमान म्हणून उद्विग्न म्हणजे म्हणा तव अकस्मात नंदन रात्री दवंतक दान देखिला एकाकी पुत्र देखून दोघी दिधले अंगना आला मुखाच्छादून लज्जाय मन विवळ काही न बोले वचन वायुदे धम कंपाय मना तैसा देखून नंदन करे प्रश्न रौद्र घेतो पिता म्हणे देवांतकासी किमर्थ काही न बोलसी मौन्य धरुणी काराहसी अवस्था कायसी मज सांगा तर लोकीचे दुर्लभ तर ते यत्ने स्वाधीन मी तत्पर तुझं जे जे प्रिय कर ते मी पुत्र देईन असे पित्याचे वचनामृत प्राशित करून सुद्धा सावध होईन मनात बोले वचनार्थ पित्यासी मातेचे निकट बाईक बोले पित्यासी वचन शंका मनीची टाकून मने सावधान प्रियचा तुमची आज्ञा स्वर्गाहून घेऊन गेलं काशीपुरा लागून विनायकासी युद्ध दारुण करता संज्ञमान सोडले तीक्ष्णाशी विषाकार तेने रणी पडले असुर काश्यापी भग्न जना पर करता रुधिर पूर्वाहिले तव पर चैतन्यातून कृता आली एक दारुण नगर दरे वातनन पसरले जान भयंकर नम पडले तुटून म्हणून मस्तक टेकून धरले विक्राळ दर्शन केस मार्जन महिसी करीते पाताळासी गेले चरण पर्वतायसे दोन्ही स्थान हिमाचल दरी समान मग विस्तरण जयचे देवसेने पासून आले दैत्यसेना बहु बक्षिले मग समीप पातले खडगे चालले मी अतिथे तीक्ष्ण अति खडगाधार मग नवेर मांकुर गिळले माझ्या बाहुशास्त्र कठोर शरा अनेका मग मग केले पायन तिने पलायन तिने गेले पाठलाग पूर्ण मेशेची माझी शिका जरूर मागे उचलून चालली विनाकापासी जाता मग स्निग्ध द्वे झालो पडदा मग वास्तव्य विकळता जावे मृत्युपता ऐसे झाले नेत्री पिडली अंधारी अचेष्टित महिवरी पडलो मुहूर्ता उपरे सावध नेत्रे पागिले तेथून गेले पलायन नदी जळी केले मज्जन झाले दुर्गंधीचे क्षाळन अलवधो अवोधन लज्जेने ऐसे पुत्रे वचन ऐकून रुद्रकते म्हणे लागून तुझा पाय मी कठीण चिंतन करी सहसा तू मग उत्तम मुहूर्त पाहिला त्यासे अघोर मंत्र दिला बीज छंद्रशी पुत्राला म्हणे जपाला करियाच्या सदाशिवाचे करी ध्यान चिंत निरंतर करी पूजन उत्तम करी अनुष्ठान तीन्द्रित होन सर्वदा जपाचे दशांश खावन तद्दांश करी तर्पण तद्दांश ब्राह्मण भोजन करी मार्जन तद्दांशाचे शिव झाले प्रसन्न तुरंगने गेले कुंडातून त्यावरी करी आवर होन जिंकी सेना निश्चित असे पुत्र वचन ऐकून पुत्र पाला समाधान मग मंत्र जशी करून आगुन विधी पुरस्कार दान केला बाई सगळं लोक निवारण करून अंतर्गृही गमन दोघाही रक्तावसने नेसून रक्तचंदन चर्चिले रक्तपुष्पे करून शंभूचे करते पूजन अनुष्ठान गेले बहुदिन परमानंद करून दोघाही अनुष्ठान झाले समाप्त हवनार्थ कुंड घालिता षटकोन लक्षणयुक्त मेखला योनी युत चांगले तेथे अग्निस्थापन केले पात्रा साधन संपादिले पंचप्रेतासन घातले हवन मांडिले दोघाही स्वजानुभागाचे मांस कापून घातले हे हवन अवदानास परमभक्तीने हुतांश तृप्त करते पिता पुत्र अग्रुश्रू ते माणसे करून तृप्त केला होता तपाचे दशांश पूर्ण केले हवन पूजन हे विद्युत केले बलिदान मग पूर्ण दिला गुण घातले पुत्राचे शिरच्छेदून पूर्ण यत्न केला बाई केले पावक विसर्जन ईश्वर प्रसादे करून पूर्वक्षीर निर्माण देवांतकाचे प्राण झाले बाई हवन दशांश तर्पण तत्तांश ब्राह्मण भोजन विद्युत केले अनुष्ठान क्रमिली रजनी उर्वरित दिवाकर उदयाला तव कृष्ण तुरंगम देखला पिंडा धवळाचा गोठला वेळे आणि जाळ जाणे याचे हिशेदे करून करीत लक्ष कंपायमान पूजला भक्ती करून निरंजन बळवळला अश्वालंकारे संपूर्ण रक्त यत्न योजना तुरंगा तुरंगासी केले नमन द्विजा पितासी जान सद्भावे त्याचे आशीर्वाद घेतले दैत्याश्वरोहण केले दैवांतके गमन केले सैन्य उरले घेऊन शस्त्रास्त्रे कवचे शूळ युद्ध सामग्री कळा धनुष्य चढून खळ चालिलो होता वेळ संग्रामा चतुरंग सैन्य सहित मने युद्ध करणे अद्भुत गर्जना करून कंपित सर्वनाथ केला पायी रणस्तंभ सरांतकार रोहणी उभा सैनिका हाका मारती अनेका भयानाशाक्रशे अश्वबळ धरुणी मनी न लेखी देववाहिनी रंक जैसा भरभोजनी इंद्र नगनी स्वर्गीच्या सैन्य धावता रज उडाले तेने त्वम तप व्याप्त केले सूर्यमंडळ झाकले तमे कोंदले सर्वगे पुन्हा आला रणभूमीसी कळो आले देवसेनेसी सिद्धसेना देखून त्यासी आला म्हणती अंतकमाम्मा मग करती पलायन हे अष्टसिद्धीलाही देखून मन ते निंद्य कर्म अवलंबून कार्य कामन करिता राणी स्वधर्म संग्राम ते वीरासी भग्य परम तेने धरुणे देह संभ्रम भयाधम मानिते स्वधर्मासी विन्मुख होते ते अधपता जाताती देहाचा लोभ धरते ते मरते निश्चय नरदेहाचा दुर्लभ धरुणी देहाचा लोभ मातृ उदरी गर्भ धरुणी कोंभ मरण पावावे जल जालिया यश प्राप्ती मेलिया जावे स्वर्गाप्रती हे न करावे ते ते अपकर्ती मरणांती नरकवास तरी सकळ मागे फिरा मनी पुरता धीर धरा निवटा भवरणी असुरा सार्थक करा लियाचे तुम्ही देवीचे संपत्ती वीर दयस्ता संद्रय तुम्हा विश्वंभर अतींद्रिय कोणी संहार मर्दा असुर नरंगणे ऐकोणी सिद्धीचे वाचने विचार केला निजमने आता यश जोडे ते करणे वृथाजीने का बुडवावे उपरती धरुणी वीर मागे फिरले सत्वर रणी उभा उभा का असुर देवांतक वीर सेनेसह देखून सिद्धीचे वीर युद्ध उठवले सत्वर सिंहनाद केला घोर त्याने दिगंतर देना नेले अश्वाचे हिंसने घोर हस्तीचे गर्जने रथ धावता नेमी स्वप्ने वाद्य ध्वनीने नवगर्जे दोन्ही सैन्या झाली भेटी शस्त्रे झळकती नभापोटी एका एका पाडूनी छोटी पडती सृष्टी तरतरे सोव सोव माझा प्रखर सावध करुणी आणि वीरा क्रोधे पीडिता हेर होत संहार वीराचा एक वीरासने घातली या कर्णदंशी फोडली अशी विश्वोक्षम केली ते काळी वृष्टीबाणाची एक वडणे धरुणी आड खरगे तोडती थोवाड सेजा म्हणे पाड पाड धाये दुगड करती बाई पूर्व प्रहाराच्या स्मरण म्हणती एक एक धरुण एकांचे नासा करण छेदन फोडती नयन एकाचे एक वीरेश्रिया युक्त श्रुतीचे केरते केशी धरता वडुनी भूमीसी पाळिता शस्त्री तोडिते शिराते पाणी घाती मुष्टी घाते हो परहानी तिच्या अनुपाते धडका देऊनी शिराते फोडणी भूमी ते पाडिती असे परस्पर युद्ध करता दैत्यसेना आनंद भग्न झाली तत्वता। हे झाला देखता सुरांतका म्हणे दैवी संपत्ती वीर रणी नाशिले ते असुरा तरी सुरांतक दैत्येंद्र काम समग्र दंडिनामे दुर्बुद्धी अश्वी बायसुन सिद्धिसेनेचे घरी हनन अश्वाच्या एकूण हे स्तन मूर्छापन्न पडले भूमी त्या ते अश्वाचरणे चूर्ण करी टाकी विशीर्ण मन ते त्रिशूळ खरगे करून अनेक मार्गन सोडिने कामासुरांतकाचे रणी पडले सुर विषबारी सिद्धीचे सैन्य जंगने गर्जरणी असुरेंद्र कामे दैत्य त्राशिले ते पलायन करते झाले विनायका शरण गेले रक्षी आपले किंकर तो नित्य निरंजन परब्रह्म सनातन दासाचे करा रक्षण होसी गुण जगदीशा। येथे श्री गणेश पुराणोत्तरखंड सिद्धी पराजय नाम पंचषष्टितमध्याय।